नमस्कार, मी पत्रकार AnilDeshpande आणि आपण पाहतात channel journalist Anil Deshpande. Doctor Baburao Bapuji Tanpure सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारानं आता वेग घेतलेला आहे आणि या अनुषंगानंच कारखान्यातील तीन मंडळ या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यापैकी शेतकरी विकास मंडळाचे प्रमुख राजाभाऊ राजूभाऊ शेटे आज आपल्याकडे आले आहेत. नमस्कार राजाभाऊ.
नमस्कार.
मला सांगा, आपण कारखान्याच्या निवडणुकीत प्रथमच उतरला, तर काय आपली नेमकी भूमिका आहे?
कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेण्याचं कारण असं आहे की आज आपण बघितलं, मी या दोन हजार अकरापासून या कारखान्याची परिस्थिती बघतो आहे. कारखान्यात तुम्ही दोन हजार अकराला बघितलं असाल, जनरल मिटिंग होती. त्या जनरल मिटिंगमध्ये आज काय होणार आहे दोन हजार पंचवीसला ते मी दोन हजार अकराला सांगितलेलं होतं. त्यावेळेस आपल्या कारखान्यावरती त्रेपन्न कोटी रुपये कर्ज होतं जिल्हा बँकेचं. त्या टायमाला मी म्हटलो होतो का आपण दहा जण एकत्र येऊ आणि दहा जण दहा दहा कोटी रुपये करून शंभर कोटी रुपये करू आणि ते शंभर कोटी रुपये आल्यानंतर त्रेपन्न कोटी रुपयाची जिल्हा बँक आहे ती आपण भरू आणि भरल्यानंतर तिचा नील दाखला घेऊ आणि कुठल्या तरी बँकेचं एक शंभर कोटी रुपयाच्या आसपास कर्ज घेऊ.
ती लगेच मेन करू.
मग ते शंभर प्लस हे सत्तेचाळीस असे एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये आपल्याकडे राहिले असते आणि ते एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये जर आपल्याकडे असते तर आपण लोकांना सभासदांना काट्यावरती पेमेंट दिलं असतं. तर आज का ह्या कारखान्याची परिस्थिती एकदम चांगली असती, कामगारावरती हे दिवस आलेले नसते.
बरं बरं.
आणि म्हणून त्यांनी त्या टायमाला या कुठल्या गोष्टीचा विचार केलेला नाही आणि आज सर सर्व काही वेळ गेलेली आहे आणि वेळ गेल्यानंतर यांना शहाणपण सुचतंय का आपण कारखाना चालू शकतो, मी हे शिवधनुष्य पेलू शकतो. शिवधनुष्य कशाला म्हणते हे यांना माहीत सुद्धा नाही. शिवधनुष्याचा अर्थ असा आहे का जिथं संकट येईल तिथं उभं राहिलं पाहिजे. मग ज्यावेळेस कारखाना अधोगती चाललेला होता त्यावेळेस ते शिवधनुष्य पेलायला पाहिजे होतं, त्याचं नाव ते आज घेते आणि आज ती वेळ गेलेली आहे. हे त्यांच्या बच्चं काम राहिलेलं नाही. कारखान्यावरती दोनशे आणि पंच्याण्णव कोटी रुपये कर्ज झालेले आहे. ते मार्केट कमिटीचं उदाहरण देतात का मी मार्केट कमिटीसारखा कारखाना चालू शकतो. मार्केट कमिटी आणि कारखाना हा लय जमीन आसमानचा फरक आहे, म्हणून ते त्या पद्धतीने तो काय कारखाना चालणार नाही. आज त्यांनी पेट्रोल पंप हा एका प्रकारे ती कारखान्याची लूट आहे. तो जर कारखान्याला राहिला असता ते जर तिथं त्यांच्या कर्मचाऱ्याचे ते जे आज जे वसाहत वगैरे आहे तो जर त्या कारखान्याने त्या कारखान्याच्या नावावर चालला असता तिथं लाईट नाही. आज कर्मचाऱ्याची काय हाले ते त्यांचे त्यांना माहिती. आपल्याकडे दोन तास लाईट जर गेली आपण इन्व्हर्टरचं बटन दाबतोय, दिवा लावतोय, अशी परिस्थिती आपली होती. आणि यांना तर एसीत बसून आयुष्य काढायची सवय लागलेली आहे. यांनी एक दिवस त्या वसाहतीत जाऊन बघितलं पाहिजे ना.
तोच कारखाना जर कारखान्याचा पंप तो कारखान्याच्या ताब्यात असताना तो चालवला असता तर लेबरचा कर्मचाऱ्याचा प्रश्न, तिथं लाईटचं कमीत कमी बिल भरता आलं असतं. तिथं जे टँकर येत आहे खाली होत आहे आणि कर्मचारी विकतात आणि तिथला तो तिथला पैसा येणार आहे त्याच्या पद्धतीने तो डीडी काढायचा आहे आणि तो शासनाला ते आपल्या डिझेल टँकर जे येते त्या कंपनीला भरायचं आहे आणि इथं फक्त विकायचं त्याचा नफा येईल त्याच्यावरती आपल्याला ते काम करायचं. साधं सोपं गणित होतं. पण हे लोक कधीच दुसऱ्याचा विचार करीत नाही, यांना फक्त स्वतःचं कळतं, हे दुसऱ्याचा विचार करूच शकत नाही. गेले कारखाना संस्थापक आहेत, संस्थापक असताना ज्या वेळेस दादांकडून कारखाना आला त्यावेळेस कारखान्याकडे सात कोटी रुपये शिल्लक होते. त्याच्यानंतर पाचच वर्ष दुसऱ्याकडे गेला, नाहीतर कायमस्वरूपी यांच्याकडे राहिलेला आहे कारखाना. तरी पण यांना ते मॅनेजमेंट जमलेलं नाहीये आणि आज सर्व काही संपलंय आणि तेव्हा हे म्हणते आम्ही हे शिवधनुष्य पेलू शकतो. हे शक्य होणार आहे की यांना? आणि हे जे दाखवते ना हे अजिबात काही होणार नाही. यांना काय करायचं आहे, यांना कारखाना ताब्यात घ्यायचा आहे, शिक्षण संस्था स्वतःकडे ठेवणार, हा कारखाना शंभर टक्के कोणाला ना कोणाला चालवायला देणार आहे. त्याचं कारण असं आहे का त्यांनी इथं सवत आणून ठेवलेली आणि त्या सवतीसाठी हा कारखाना चालवा असं त्यांना वाटतच नाही. हा कारखाना प्रोसेसने दुसऱ्याला चालू करा चालवायला द्यायचा आणि हा पुन्हा बंद पाडून टाकायचा, हे यांचं प्लॅनिंग आहे सर.
आता एक एकंदरीत कारखाना चालवणं हे खूप अवघड आहे अशी चर्चा आपण सगळीकडेच ऐकतो. मग तुमच्याकडे नेमका काय प्लॅन आहे की जेणेकरून तुमच्या दृष्टीने असं वाटतं की तुम्ही कारखाना चालवू शकता?
कारखाना चालवणं अवघड काहीच नाही. जरी दोनशे पंच्याण्णव ते सहाशे कोटी रुपये कर्ज आहे, म्हणजे पाचशे पंच्याण्णव कोटी रुपये कर्ज आहे, पण आपण जर त्याच्यावरती योग्य नियोजन केलं आणि सरकार दोन्हीकडे हे आमचं आहे, आज आपलं सरकार असल्यामुळं आम्हाला या गोष्टी कुठल्याही अशक्य नाहीये.
बरं.
विधानसभेला मी कर्डिले साहेबांना जेव्हा मदत केली तेव्हा त्यांना त्याच वेळेस सांगितलेलं आहे, मी तुम्हाला विधानसभेला मदत करतो, तुम्ही मला कारखान्याला मदत करा आणि कारखान्याला मदत करा.
कारखान्याचे. हम्म.
तर त्याच्यात माझा काही फायदा नव्हता. मी कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचा आणि सभासदांचा विचार केला, बाकी माझा कुठलाही तिथं हेतू नाहीये.
हम्म.
मी आज जेवढा वेळ त्या कारखान्यासाठी देतोय आणि देणार आहे तेवढा वेळ जर मी माझ्या बिझनेसमध्ये दिला तर मी कोट्यधीश होऊ शकतो, अब्जाधीश होऊ शकतो. पण मला पैशापेक्षा आज कर्मचारी आणि सभासद वर्ग हे महत्वाचे आहे आणि कामधेनू हे आपल्या राहुरी तालुक्याचं नाक आहे, ती वाचली पाहिजे.
कामधेनू वाचली पाहिजे.
त्याच्यावरती व्यापारी जगतात, कामगार जगतात, शेतकरी जगतो, छोटा मोठा व्यवसाय करणारा जगतो.
शेतकरी
आणि याच्यामुळं मला पैशापेक्षा मला हे माझी जनता ही महत्वाची हो
ही कामधेनू कोणत्याही परिस्थितीत पुन्हा जगली पाहिजे आणि तिला पुन्हा परम वैभव आलं पाहिजे असं आपण.
आलं पाहिजे. आणि मला सर्वापेक्षा मला जनता महत्वाची, मला माझं काय असं करिअर कशात घडवायचं तर मला याच्यातच घडवायचं, मला माझं नाव व्यवस्थित राहिलं पाहिजे याच्यासाठी करायचं आहे.
बाकी माझा दुसरा काही हेतू नाही.
आपण असं म्हणालात की सरकार दोन्ही तुमच्या बाजूने आहे, तर आपण वरच्या पातळीवर काही कुणाशी बोललात या संदर्भात, काही चर्चा केली, काही सांगा असं वाटतं?
आता वरच्या पातळीवरती बोलणं झालेलंच आहे ना. एवढी मोठी जेव्हा मी डेअरिंग करतो तेव्हा कुठं काहीतरी असल्याशिवाय होऊ शकत नाही ना ते.
अच्छा. अच्छा. बर.
आता इथं नगर जिल्ह्यामध्ये कर्डिले साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे, ते जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे आणि साहेबांचे संबंध चांगलेच आहे आणि मी सेनेचं काम करतो, तर मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे माझे संबंध चांगले आहेत आणि भरत शेठ गोगावले हे कोऑर्डिनेटर म्हणून मला एक मंत्री त्यांनी दिलेला आहे.
हां. ओके. हं. अच्छा. बर.
हे सोपं नाही, हे कोणाच्या बी नशिबात नाही, हे आपल्या राहुरी तालुक्याचं नशीब एवढं चांगलं आहे का आपल्याला एक मंत्री कोऑर्डिनेटर म्हणून मिळतोय.
हं. हं. अच्छा.
तर ते कोऑर्डिनेटर नसून ते आपले एक मार्गदर्शक आहेत, माझे चांगले मित्र पण आहेत आणि ते माझ्याबरोबर आता कुठल्याही बारीक निरीक गोष्टीवरती विचारपूस करून ते पुढं मला मदत करतात आणि त्यांचा शब्द शिंदे साहेब कधी डावलीत नाही, त्याच्यामुळे शिंदे साहेब आपल्याला शंभर टक्के मदत करणार.
बर. अच्छा. सगळ्यात मोठं आव्हान एवढंच आहे की इतका मोठा जो पैसा लागणार आहे तो आपण उपलब्ध करण्यासंदर्भात शेतकरी सभासदांना काय विश्वास द्याल?
पैसे उपलब्ध करणं अवघड जरी असलं पण ते एवढं बी अवघड नाही का ते आपण करू शकत नाही, आता अशक्य वाटत नाही.
म्हणजे अशक्य वाटत नाही. अच्छा.
त्याचं कारण असं आहे का मला एक तर आधार त्यांचा शाब्दिक आधार तर आज खूप मोठा आहे, वेळ आली तर ते काही पण माझ्यासाठी करू शकतात हे पण आहे, पण योग्य ठिकाणी योग्य माणसं जर वापरले तर जास्त त्रास त्यांना पण देण्याची गरज पडणार नाही.
हं. ओके. हं.
आजची राहुरी तालुक्याची परिस्थिती अशी आहे, आज आपल्याकडे वीस हजार सभासद आहेत, ते बायलॉजमध्ये आता त्यांनी पंधरा हजाराचा शेअर्स केलेला आहे, पहिला दहा हजार होता आता पंधरा केलेला आहे, तर आपल्या दहा कोटी रुपये हेच उपलब्ध होतात.
हं. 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 अच्छा.
आणि कारखाना जेव्हा आपल्याकडे येणार आहे तेव्हा मी एक वीस हजार शेअर वाढायचं डोक्यात आहे माझ्या, तर ते तीस कोटी रुपये आपल्याला उपलब्ध होतात.
हं. अच्छा. ओके.
शिक्षण संस्था वगैरे पेट्रोल पंप हे पुन्हा आपण सर्व गोष्टी चालू करणार आहे, तर त्याच्यातून थोडे थोडे पैसे आपल्याला मिळणारच आहे, त्याच्यातून आपल्याला एक दहा पाच कोटी रुपये भेटू शकतात.
अच्छा. अच्छा. हं.
मग हे जर भेटले एवढे पैसे तर त्याच्यापैकी आपल्याला कर्मचारी देणं हे प्रायोरिटी मी पहिले ती केलेली आहे त्याच्यावरती.
हं.
आणि कंट्री लिकरचं लायसन जर आपण कोणाला चालवायला दिलं आणि डिस्टिलरी चालवायला दिली तर त्याचा एक पन्नासशे कोटी रुपये आपल्याला ॲडव्हान्स मिळतोय आणि तो ॲडव्हान्स जर आपल्याला भेटला तर आपण तोच पैसा घेऊन इकडे कारखान्याला हे मेंटेनन्सला वगैरे वापरू शकतो आणि शासनाचे जे काही देणे आहेत त्यांचे आपण वन टाइम सेटलमेंट करून त्याचे हप्ते पाडून घेणार आहे.
हं. अच्छा. हं.
तर पंचवीस कोटी रुपये आपल्याला मेंटेनन्सला लागतात आणि पंचवीस कोटी रुपये इतर मेंट हे जे इतर देणे आहे आपल्याला तर त्याचे हप्ते पाडणार आहे, तर त्याच्यात आपल्याला काही पैसे भरावे लागतील, तर हे पंचवीस कोटी रुपये आपण तिकडे वापरू शकतो.
हं. म्हणजे जिल्हा बँकही या बाबतीत आपल्याला सहकार्य करेल असा विश्वास आहे तुम्हाला?
एकशे एक टक्का करणार, जिल्हा बँक सहकार्यच करणार, कारण कर्डिले साहेब तिथं आहेत आणि त्यांचा आपल्याला शब्द आहे.
अच्छा. हं. अच्छा.
विधानसभा टायम मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, विधानसभा टायमात जेव्हा आपण त्यांना मदत केलेली आहे तेव्हाच त्यांनी सांगितलं मी प्रामाणिक शंभर टक्के मदत करणार म्हणजे करणार. आणि आजही त्यांचा शब्द आहे, तुम्ही बघितला असाल, पूर्ण अर्ज भरलेले होते आणि एवढी प्रक्रिया झाली इलेक्शनची, अर्ज भरायची सारी. नंतर त्यांच्या ग्रुपमध्ये चर्चा झाली का आपल्याला एकत्र येऊन आपले इलेक्शन करायचं आहे. तर ते म्हणले इलेक्शन एकत्र येऊन करण्यापेक्षा आपण राजू शेट्टीला शब्द दिलेला आहे आणि तो शब्द आपल्याला पूर्ण करावा लागणार आहे, तर आपण यावेळेस सर्वजण त्यांना सहकार्य करू.
अच्छा.
तर साहेबांचा शब्द, त्यांचे सर्व सहकार्य आहेत, ते काय छोटे मोठे नाहीत, तरी पण ह्या राहुरीची कामधेनू म्हणून त्यांनी सर्वांनी एक विचार करून एक पाठिंबा द्यायचं त्यांनी जवळजवळ ठरवलेलंच आहे आणि म्हणूनच त्यांनी ते अप्रत्यक्षरित्या विड्रॉल करून ते दाखवून दिलेलं आहे.
हं. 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 अच्छा.
आता लोकांना याच्यापेक्षा कोणता मोठा शब्द लागतील?
अगदी बरोबर. आणि आपलं चिन्ह काय आहे?
आपलं चिन्ह आपण प्रायोरिटी गॅस सिलेंडरला दिलेली होती, तर आपल्याला ते मिळालेलं आहे.
अच्छा. अच्छा. पण सभासदांना काय आवाहन कराल?
सभासदांना आव्हान हेच करायचं आहे का त्यांनी आपल्यावर आतापर्यंत त्यांनी खूप
मोठ्याने बोला.
आतापर्यंत त्यांनी खूप लोकांवरती विश्वास ठेवलेला आहे. शेवट एक वेळेस माझ्यावर विश्वास ठेवला तर शंभर टक्के त्यांना चांगले दिवस बघायला भेटतील आणि त्यांनी ते बघण्यासाठी एक वेळेस विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझा शेतकरी विकास मंडळ शेतकरी विकास मंडळ आहे, शिवाजीराजे गाडे पाटील होते तेव्हा शेतकरी मंडळ होतं आणि त्यांचं चिन्हही गॅस सिलेंडर होतं आणि मी नवीन लोक जॉईन केले म्हणून शेतकरी विकास मंडळ हे तयार केलेलं आहे. मग आम्ही सर्वजण धनुभाऊ आहेत, रविभाऊ मोरे आहेत, मी अजून देवेंद्र भाऊ लांबे आहेत, असे घटक पक्षाचे आम्ही सर्वजण एकत्र येऊन हे काम पुढे नेणार आहोत. आम्ही सुरुवात राहुरी फॅक्टरी येथून लक्ष्मी नारायण मंदिरपासून केली. त्या दिवशी आम्हाला चांगला प्रतिसाद होता. पहिल्या दिवशी जो दौरा झाला तो सुद्धा आमचा यशस्वी झाला. आज दुसरा दिवस त्याच्यामध्ये खूप वाढ झाली. हा दौरा सुद्धा एकदम यशस्वी झाला आणि आज कमीत कमी सांगता सभेला पाचशे सहाशे लोक होते. म्हणजे याच्यावरून आपण समजून घ्यायचं त्या लोकांची मानसिकता काय आहे, सभासदाची मानसिकता काय आहे, कर्मचाऱ्यांची मानसिकता काय आहे.
तुम्ही जे म्हणलाय का
पैसे तर उपलब्ध होतील, पैशाची अडचण नाही, पण आता सध्या त्यांना सांगून उपयोग होणार नाही ना. आपण जर सांगितलं कसे पैसे येणार आहे तर विरोधक आपल्याला लगेच त्या मार्गाने कसं अडवता येईल हे बघतील. म्हणून मी आज आपल्याला काही गोष्टी सांगायच्या नाही आहे. तरी पण एकोणतीस तारखेला आपली सांगता सभा राहणार आहे. त्या सांगता सभेमध्ये आपण आपलं पूर्ण विजन आपण सांगणार आहोत.
म्हणजे तुम्ही एकोणतीस तारखेला झाकली मूठ सव्वा लाखाची उघडणार आहात.
ती उघडावंच लागेल, नाही तर मग थोडी अडचण येईल. मग ती अडचण नाही येण्यासाठी ती कवर वाजायची आपण आता, नाही तर मग आपल्याला ते खुळखुळा करावं लागेल, एक पेटी करावं लागेल, सुट्ट्या पैशासारखं लय पैसे आहे असं दाखवावं लागेल. मग
निवडणूक अ, तनपुरे कारखान्याची आहे, पर
नाही, माझं मत असं आहे का त्यांनी आपला कारखाना कसा चालू करू शकतो, आपण कर्मचाऱ्यासाठी काय देऊ शकतो, कर्मचाऱ्याचे पैसे कसे देऊ शकतो आणि आपला बेचाळीस टनी कारखाना आहे हा आपण कशी याच्यात वाढ करू शकतो, हे सर्व गणित त्यांनी मांडलं पाहिजे ना. भांडवल कसं उपलब्ध करू शकतो. फक्त एक अशी मार्केट कमिटी आहे का तो फक्त त्याच दृष्टिकोनातून आणि तिथून भांडवल काढून इकडं हा कारखाना चालू करू शकतो. ते असं बी सांगत नाही ना आम्ही मार्केट कमिटीचे पैसे इकडे वापरू शकतो म्हणून. त्यांनी जर ते एकदा बोलले का असं आम्ही हे करू शकतो तर आपल्याला कळून जाईल या पद्धतीने कारखाना चालू करणार आहे.
विरोधकांवर टीका करण्यासाठी तुम्ही विरोध का करता सध्या?
वरती टीका करण्यासाठी विरोध का करता, तर त्याचं उत्तर असं आहे का आज आपलं विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्व काही बघितलं पाहिजे आणि टीका टिप्पणी ही सवय झाली लोकांना ऐकायची, दोन मिनिटं टाळ्या वाजवणार, दोन मिनिटं हसणार. त्यापेक्षा आपण जर विकासावरती बोललो तर आपले एकमेकाचे संबंध खराब होणार नाही. माझी एकच दिवस एक चुकीचा शब्द बोललो तुम्हाला दोन दिवस करमणार नाही. म्हणजे असं आहे, आपण चांगले माणसं आहे, आपण चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे आणि तीच आपली इमेज आहे मार्केटमध्ये.
टीका करण्या.
आहे विकासाला विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून जर आपण निवडणूक लढलो तर शंभर टक्के साध्य होईल, साऱ्या गोष्टी साध्य होतील.
राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शेतकरी विकास मंडळ म्हणून या पॅनलचं निर्मिती केली आणि त्या पॅनलमधून आम्ही सगळे नवीन उमेदवार की ज्यांनी आतापर्यंत कारखान्याच्या कोणत्याही विभागात सत्ता घेतली नाही किंवा सत्ता भोगली नाही, तर आमचा मानस असा आहे की कारखाना चालू करायचा आणि तो कंटिन्यू चालू ठेवायचा आहे आणि बिगर भ्रष्टाचार कोणत्याही प्रकारचा पैशाचा अपहार न करता कारखाना चालवायचा. यावेळेस आम्हाला संधी द्या. आमचं गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे सगळ्या वीसच्या वीस चिन्हावर आणि ब वर्गाच्या एका चिन्हावर तुमच्या मताचा शिक्का मारून आम्हाला संधी संधी द्या की हा कारखाना आपण चालू करू शकतो.
त्यांना मामावर हात करा.
चला.
मार्गदर्शन करा.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारानं आता चांगलाच वेग घेतला आहे. गावोगाव घरोघरी सभासदांशी गाठीभेटीवर भर दिला जात आहे. त्याचबरोबर वैयक्तिक भेटीगाठींबरोबरच छोट्या छोट्या सभा, कॉर्नर मीटिंग्जवरही भर दिला जात आहे. सतत संततधार पावसानं या प्रचारावरती निश्चितच परिणाम झालेला आहे. शेतकरी विकास राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास मंडळानं देखील गावोगाव गाठ गावोगाव मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिला आहे. शेतकरी विकास मंडळानं कोल्हार गटामध्ये कोळसे मच्छिंद्र गजानन व घाडगे गोरक्षनाथ केशव यांना उमेदवारी दिलेली आहे. तर देवळाली गटामध्ये आढाव चंद्रकांत माधवराव, चव्हाण गोरक्षनाथ लक्ष्मण व मुसमाडे गणेश राजेंद्र हे शेतकरी विकास आघाडीतर्फे निवडणूक रिंगणात उभे आहेत. टाकळी या गटामध्ये तीन उमेदवार निवडून द्यायचे असून त्यामध्ये जुंद्रे सुभाष भास्कर, पवार चंद्रकांत भास्कर व पोटे पोपट दगडू हे तीन उमेदवार आहेत. गट क्रमांक चार आरडगावमध्ये तारडे मधुकर सीताराम, बानकर दिनकर कुंडलिक व म्हसे दत्तात्रय अण्णासाहेब हे तीन उमेदवार आहेत. गट क्रमांक पाच मध्ये वांबोरी गटामध्ये गडाख रावसाहेब गोपीनाथ, सोनवणे भास्कर मुरलीधर हे दोन उमेदवार रिंगणात आहेत. राहुरी या सहा क्रमांकाच्या गटामध्ये कोहकडे नवनाथ अप्पासाहेब व गाडे कैलास नवनाथ हे निवडणूक रिंगणात आहेत. तर सहकारी संस्था ब वर्ग गटामध्ये काळे रायभान मुरलीधर हे निवडणूक रिंगणात आहेत. तर अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी मतदारसंघामध्ये झारेकर नामदेव दगडू हे शेतकरी विकास मंडळातर्फे निवडणूक रिंगणात आहेत. तर महिला प्रतिनिधी म्हणून दोन संचालक निवडून द्यायचे असून यामध्ये येवले लीलाबाई लक्ष्मण व शेटे कौशल्याबाई चिमाजी या निवडणूक रिंगणात आहेत. तर इतर मागास प्रवर्ग प्रतिनिधी मतदारसंघात शिरसाट सुरेश सहादू हे निवडणूक रिंगणात आहेत. तर भटक्या विमुक्त जाती जमाती गटामध्ये बिटनोर अण्णा लक्ष्मण हे निवडणूक रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर आहे.
निवडणूक प्रचारामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांबरोबरच शेतकरी विकास मंडळानं एक मुद्दा प्रमुख बनवला आहे, तो म्हणजे आजपर्यंत आपण कारखान्यामध्ये जनसेवा मंडळाला संधी दिली, विकास मंडळाला संधी दिली, या दोन्ही मंडळांनी आपली निराशा केली आहे. एक संधी तुम्ही मला द्या, माझ्यावर विश्वास द्या, माझ्यावर एकदा विश्वास टाका. हा राजूभाऊ शेटे कारखाना तुम्हाला पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणून दाखवील, यावर या शेतकरी विकास मंडळानं भर दिलेला आहे. पाहूया आपल्याला सभासद निश्चितपणे कोणाच्या बाजूने कौल देतात ते. आमचा हा राजूभाऊ शेतकरी राजूभाऊ शेटे यांच्या शेतकरी विकास मंडळाच्या दृष्टीनं हा बनवलेला व्हिडिओ आपल्यालाही नक्कीच आवडला असेल. आमच्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.